नमस्कार, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज तेवीस December दोन हजार पंचवीस, आज चंद्राचे भ्रमण स्वतःच्या श्रवण नक्षत्रात आहे आणि उर्वरित ग्रहांच्या नक्षत्र भ्रमणानुसार आजचे दैनिक नक्षत्र भविष्य कसे असेल ते आता आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया सत्तावीस नक्षत्रांचे दैनिक भविष्य. सत्तावीस नक्षत्रांचे दैनिक भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज चंद्र तुमच्यासाठी उत्तम आहे. आज जुनी कामे मार्गी लागतील. शनी आणि गुरु तुमच्यासाठी थोडा त्रास निर्माण करू शकतो, परंतु आरोग्य बाबतीत जर तुम्ही जागरूक राहिले तर कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आज जाणवणार नाही. घरामध्ये सुरक्षिततेचे वातावरण असेलच. आर्थिक व्यवहारात आज मात्र घाई करू नका. सुरक्षितता लाभेल, पण आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गणपतीला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा आणि आजच्या दिवसाची तुमच्यासाठी शुभता आहे पंच्याहत्तर टक्के. भरणी नक्षत्र. आजचा दिवस थोडा कष्टाचा आहे. कामात अचानक अडथळे निर्माण होऊ शकतात. शनी तुमच्यासाठी मोठे नुकसान करू शकतो, पण जास्त तणाव घेऊ नका. कोणालाही उसने पैसे देऊ नका, त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. आज सावधगिरीने वागले तर कोणतीही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. आजसाठी तुम्हाला उपाय आहे महालक्ष्मीला लाल जास्वंदीचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तुमच्यासाठी तीस टक्के. कृतिका नक्षत्र. आजचा दिवस धनलाभाचा आहे. रवी आणि शुक्र तुमच्यासाठी आज शुभ फलदायी आहेत. नवीन संधीचे सोने करण्याची आज तुम्हाला सुवर्ण संधी मिळेल. मालमत्ते संबंधित व्यवहार करण्यास आज कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आर्थिक प्रगतीचा सुवर्णकाळ आज निर्माण होत आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे सूर्याला तांब्याच्या पाण्यातून जल अर्पण करावे. आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. आजचा दिवस तुमचाच आहे. रोहिणी नक्षत्र. आज चंद्र तुमच्या अशा संबंधातून जात आहे की तुमचे मन थोडेसे चंचल राहील. चंद्र तुमचे मन हे चंचल करू शकतो, मात्र गुरुची त्याला साथ मिळाल्यामुळे बुद्धीमुळे तुम्ही या चंचलतेतून स्थिर राहू शकतात. कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे थोडी धावपळ होऊ शकते. आहाराकडे मात्र लक्ष द्या. बाहेरचे वात वाढणारे खाद्यपदार्थ खाण्यास आज थोडेसे टाळावेत. आज मानसिक शांतता जपा, यश तुम्हाला निश्चित मिळेल. आजसाठी तुम्हाला उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती गाईचे कच्चे दूध व्हावे. आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे साठ टक्के. मृग नक्षत्र. नशिबाची शंभर टक्के आज तुम्हाला मिळणार आहे. मंगळ आणि शनीची सुंदर स्थिती तुमच्यासाठी आज अति उत्तम आहे. जुन्या मित्रांकडून मोठे अर्थसहाय्य मिळू शकते. तसेच प्रलंबित असलेली कामे आज मार्गी लागू शकतात. प्रयत्नांना आज भाग्याची साथ मिळतेच आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे महादेवाला चमेलीचे तेल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आजचा दिवस तुमचाच आहे.
आद्रा नक्षत्र, सामाजिक सन्मान वाढेल, मात्र राहूमुळे तुम्हाला परदेशात अखडलेली कामे पूर्ण मार्गी लागू शकतात. आज राहू तुमच्यासाठी शुभ फलदायी आहे. परदेशातील कामांची गोष्ट आज तुम्ही करू शकता. परदेशातील नोकरीबद्दलची इंटरव्ह्यू किंवा आज तुमच्या होणाऱ्या मुलाखती तुम्हाला शुभ फलदाय देण्यामध्ये समर्थ असतील. आज भविष्यासाठी काही गोष्टी फायदेशीर ठरतील. मैत्री आणि सहकार्यातून भाग्योदय होईल. आजसाठी तुम्हाला उपाय आहे महादेवाला बेलपान व्हावे आणि आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. पुनर्वसू नक्षत्र, आजचा दिवस अत्यंत प्रतिकूल आहे. गुरु जरी तुमच्या शुभ नक्षत्रात असला तरी चंद्राची परिस्थिती गुरुसाठी साजेशी नाही. त्यामुळे आज कोणत्याही प्रका-, प्रकारचा प्रवास करण्यासाठी टाळा. लांबचे प्रवास निश्चित टाळा. आज शांत राहणे गरजेचे आहे. आज पूर्णतः विश्रांती असणे गरजेचे आहे. कधी कधी काहीही न करणे हा मोठा उपाय असू शकतो. आजसाठी तुम्हाला उपाय आहे कपाळावरती केशरचा गंध लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचवीस टक्के. त्यामुळे आज काळजी घेणे गरजेचे आहे. पुष्य नक्षत्र, आज कष्टाचे चीज होण्याचा दिवस आहे. शनी तुमच्यासाठी उत्तम स्थैर्य निर्माण करून आलेला आहे. नवीन नोकरीच्या संधी येऊ शकतात आणि नवीन कामे सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. आजसाठी दिवस हा अति उत्तम आहे. ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करायला आज कोणत्याही प्रकारची अडचण नाही. साधनेतून सिद्धी गाठण्याचा आजचा दिवस आहे. आजसाठी तुम्हाला उपाय आहे शनी मंदिरामध्ये मोहरीचा तेलाचा दिवा लावावा आणि आजच्या दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. अश्लेषा नक्षत्र, विरोधक आज तुम्हाला त्रास देऊ शकतात. बुध साधक ताऱ्यामध्ये असल्याने बुद्धीचा वापर करणे गरजेचे आहे. संवाद स्पष्टता ठेवा. आर्थिक गुंतवणूक आज विचार करून करा. आज बोलण्यावर नियंत्रण ठेवल्यास उत्तम राहील, अन्यथा वाद होण्याची शक्यता आहे. आजसाठी उपाय आहे गणपतीची उपासना करावी आणि शक्य झाल्यास अथर्व शीर्ष म्हणावे. आजच्या दिवसाची शुभता तुमच्यासाठी आहे पंचेचाळीस टक्के. मघा नक्षत्र, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. शनी आज अशुभ स्थितीत जरी असला तरी चंद्र मात्र शुभ असल्यामुळे आज कष्टाचे चीज होईल. चंद्र तुम्हाला योग्य ते बळ देणार आहे. आज जुने आजार बरे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दवाखान्यात जाण्याची गरज पडल्यास निश्चित जावे, कारण आज आजार बरे होऊ शकतात. आज कोणत्याही प्रकारचे औषधांची सुरुवात केल्यास तुम्हाला त्याचा शुभ फळ निश्चित मिळेल. सुरक्षितता आणि आरोग्याचा लाभ आज तुमच्यासाठी निश्चित आहे. आजसाठी उपाय आहे कुत्र्याला बिस्किट खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के.
पूर्वा फाल्गुनी नक्षत्र. आजचा दिवस थोडा कठीण आहे. केतू तुम्हाला योग्य ती फळ देण्यासाठी असमर्थ आहे. केतू आज तुम्हाला निश्चित गोंधळात पाडू शकतो, त्यामुळे अचानक खर्च उद्भवू शकतात. कोणत्याही प्रकारची गोष्ट घेण्यामध्ये घाई करू नका आणि शिवाय आज कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. संयमाने आज संकटांवर तुम्ही निश्चित मात करू शकता. आजसाठी उपाय आहे, देवीच्या मंदिरामध्ये पांढऱ्या रंगाची मिठाई ठेवा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के. काळजी घ्या. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. आर्थिक वृद्धीसाठी उत्तम काळ. रवी आज तुम्हाला शुभ फळ देण्यामध्ये समर्थ आहे. सरकारी कामात यश येईल. चंद्राचे बळ तुम्हाला आज निश्चित लाभेल. चंद्र आज तुम्हाला धनवान बनवण्यामध्ये प्रगतिशील आहे. नवीन गुंतवणूक आज निश्चित करू शकतात. आर्थिक लाभाचा आज सुखद योग आहे. आजसाठी उपाय आहे, गाईला हिरवा चारा खाऊ घालावा आणि आजच्या दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. आज तुमचाच दिवस आहे. हस्त नक्षत्र. आज जबाबदाऱ्या वाढू शकतात. चंद्र तुम्हाला आज थोडा भावनिक बनवू शकतो, त्यामुळे भावनिक निर्णय घेऊ नका. मानसिक ताण निर्माण होऊ देऊ नका. आईच्या प्रकृतीची आज निश्चित काळजी घ्या. कष्टाचे फळ संध्याकाळपर्यंत निश्चित मिळेल. आईची काळजी घेणे गरजेचे आहे आणि आईचे ऐकणे देखील गरजेचे आहे. मेहनत करा, फळ निश्चित मिळेल. आजसाठी एक सोपा उपाय, चांदीच्या वाटीमध्ये पाणी किंवा दूध प्यावे. आजच्या दिवसाची शुभता आहे बासष्ट टक्के. चित्रा नक्षत्र. मंगळ आणि चंद्राची स्थिती अतिशय अनुकूल आहे. मित्रांकडून मोठे अर्थसहाय्य मिळू शकते. प्रवासाचे योग आहेत. व्यावसायिक स्पर्धेत तुम्ही आज निश्चित यश मिळवू शकतात. आजचा दिवस तुमचाच आहे. आज नशिबाचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे. आजसाठी उपाय आहे, कपाळावर चंदनाचा टीका लावावा आणि आजच्या दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. त्यामुळे आज तुमचाच दिवस आहे. स्वाती नक्षत्र. सामाजिक कार्यात यश मिळेल. राहू तुम्हाला थोडा त्रास देऊ शकतो, मात्र चंद्र तुमच्यासाठी उत्तम आहे. त्यामुळे लोकांशी झालेला संवाद तुम्हाला सुसंगत असेल. नवीन ओळखींमधून फायदा होऊ शकतो, परंतु तरीही ओळख झाली तरी कोणावर विश्वास ठेवायचा हे पारखून घेणे गरजेचे आहे. नात्यात गोडवा आणि कामात प्रगती आज निश्चित आहे. आज उपाय म्हणून गरिबांना काळी छत्री किंवा चप्पल तुम्ही दान देऊ शकता. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभदायक आहे पंच्याऐंशी टक्के. विशाखा नक्षत्र. आजचा दिवस अत्यंत ताणतणावाचा असू शकतो. गुरु तुमच्यासाठी उत्तम असला तरी चंद्राची परिस्थिती ठीक नाहीये. आरोग्याच्या समस्या अचानक उद्भवू शकतात, त्यामुळे शांत राहणे हिताचे ठरेल. स्वतःची काळजी घ्या आणि कुटुंबाचीही काळजी घ्या. अत्यंत सावध राहा. आज जोखमीचे कामे शक्यतो करू नका. आजसाठी उपाय आहे महामृत्युंजय मंत्राचा एकवीस वेळेस जप करणे आणि आजच्या दिवसाची शुभता तुमच्यासाठी आहे फक्त पंचवीस टक्के. त्यामुळे काळजी घ्या.
अनुराधा नक्षत्र. आज शनी हा तुमच्यासाठी काम वाढवू शकतो, मात्र चंद्र तुमच्यासाठी उत्तम असल्यामुळे त्या कामामध्ये यश मिळणे निश्चित आहे. त्यामुळे राजकारणातील कामांमध्ये आज मोठे यश मिळू शकते. मोठ्या पदावर जाऊन सन्मान होण्याची देखील शक्यता आहे. श्रम वाढतील पण यश निश्चित मिळेल. आजसाठी तुम्हाला उपाय आहे शनी मंदिरमध्ये तिळीच्या तेलाचा दिवा लावावा आणि आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. ज्येष्ठा नक्षत्र. बुध तुमच्यासाठी आज सुसंगत आहे, त्यामुळे बुद्धीने तुम्ही विरोधकांवरती विजय मिळवू शकता. त्यामुळे आज बुद्धीचा वापर करणे गरजेचे आहे. आर्थिक व्यवहार करताना व्यवस्थित कागदपत्र बघून घ्या, फसवणूक होऊ शकतो. बुद्धीचा वापर आज तुमच्यासाठी योग्य ठरेल. सावधगिरी बाळगा आणि बुद्धीनेच जिंका. आजसाठी उपाय आहे तुळशीला पाणी घालावे व पाच प्रदक्षिणा घालाव्यात आणि आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे पंचेचाळीस टक्के. मूळ नक्षत्र. रवी आणि शुक्र तुमच्यासाठी उत्तम आहे. चंद्र तुमच्यासाठी सुद्धा चांगला फल देण्यासाठी सक्षम आहे. आरोग्य उत्तम राहील, मानसिक शांती मिळेल. अचानक पैसा मिळू शकतो, पण तो योग्य मार्गाने आहे का याची निश्चित काळजी घेणे गरजेचे आहे. ऐश्वर्य आणि शांतीचा आज अनुभव तुम्हास निश्चित लाभू शकेल. आजचा उपाय आहे गणपतीला शेंदूर व्हावा. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे पंच्याहत्तर टक्के. पूर्वाषाढा नक्षत्र. मंगळ आज तुमच्याच नक्षत्रात आहे, परंतु चंद्र तुमच्यासाठी विपत्ती निर्माण करू शकतो. रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. घाईगडबडीत कोणत्याही प्रकारचे काम करू नका, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. कामात विनाकारण विलंब होऊ शकतो. काम अवघड करण्यापेक्षा कामाकडे लक्ष दिलेले जास्त गरजेचे राहील. त्यामुळे रागावू नका, चिंतन करा आणि योग्य ती काळजी घ्या. संयम राखा, वाद निश्चित टळतील. आजसाठी उपाय आहे हनुमानाला केशरी रंगाचा पेढा अर्पण करावा. आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे तीस टक्के, त्यामुळे काळजी घ्या. उत्तराषाढा नक्षत्र. आज आर्थिक भाग्योदयाचा दिवस आहे. चंद्राचे संपत बळ तुम्हाला संपत्ती देऊ शकते. नवीन उत्पन्नाचे साधन निर्माण होऊ शकतात. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद आज तुम्हाला लाभेल. त्यामुळे मोठ्यांची साथ मिळाली म्हणजे तुम्ही नक्कीच नक्कीच तुमच्या कामात यशस्वी होणार. संपत्ती वृद्धी आणि यशाची प्राप्ती आज तुमच्या समवेतच आहे. आजसाठी उपाय आहे सूर्याला नमस्कार करून गायत्री मंत्राचे पठण करावे. आजच्या दिवसाची शुभता तुमच्यासाठी आहे ब्याण्णव टक्के, त्यामुळे आजचा दिवस हा तुमचाच आहे.
श्रवण नक्षत्र. चंद्र आज तुमच्याच नक्षत्रात आहे. मन तुमचे संवेदनशील राहील. गुरु तुमच्यासाठी थोडे संकटे आणू शकतो. नवीन घरगुती कामांचे नियोजन योग्य करावे लागेल, नाहीतर थोड्या अडचणी जाणवू शकतात. आत्मचिंतन करणे गरजेचे आहे. नवी स्वप्ने तुमची पूर्ण होऊ शकतात. आजसाठी उपाय आहे चंद्राच्या प्रकाशात बसून ओम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. आजच्या दिवसाची शुभता तुमच्यासाठी आहे पासष्ट टक्के. धनिष्ठा नक्षत्र. शनी मंगळाचे बळ आज तुम्हाला निश्चित लाभणार आहे. सर्व कामामध्ये प्रचंड यश मिळेल. मित्र परिवाराकडून मोठी मदत मिळू शकते. तांत्रिक अडचणीत अडकलेली कामे आज मार्गी लागण्याची मोठी संधी आहे. नशिबाची शंभर टक्के तुम्हाला साथ मिळते आहे. गरिबांना आज अन्नदान केलेले तुमच्यासाठी शुभ फलदायक अजून ठरू शकते. आजचा दिवसाची शुभता आहे तुमच्यासाठी पंच्याण्णव टक्के. आजचा दिवस हा तुमचाच आहे. शततारका नक्षत्र. राहू हा तुमच्या नक्षत्रामध्ये असून चंद्र हा तुमच्यासाठी आज मैत्रीकारक असल्यामुळे परदेशातील कामांना आज निश्चित गती मिळू शकते. आज नवीन व्यावसायिक करार करण्याची संधी आहे. आज कोणत्याही प्रकारचे नवीन करार करायला व्यवसाय संबंधित हरकत नाही, मात्र सर्व कागदपत्रे तपासून घ्या. मैत्री आणि यशाचा आज संगम आहे. आजसाठी उपाय आहे पक्ष्यांना बाजरी किंवा धान्य खाऊ घालावे आणि आजच्या दिवसाची तुम्हाला शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. शनी आणि चंद्राची साथ आज तुमच्यासाठी थोडी त्रासदायक आहे. दोघांची अशुभ परिस्थिती तुम्हाला चिंतन करण्यास लावू शकते. आज अत्यंत सावध राहा, कोणत्याही वादात पडू नका. नवीन वाहन जपून चालवा. आज कोणत्याही प्रकारची नवीन खरेदी करू नका. शांत राहा. आज जोखीम नकोच, सतर्क राहा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे शनी स्तोत्राचे तीन वेळेस पठण करणे आणि आजच्या दिवसाची शुभता आहे फक्त वीस टक्के, त्यामुळे आज निश्चित काळजी घ्या. उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. शनी तुमच्यासाठी उत्तम असून चंद्र तुमच्यासाठी शुभफलदायी आहे. कष्टाचे आज निश्चित चीज होणार आहे. जुनी अडकलेली कामे पूर्ण होऊ शकतात. आर्थिक मदत तुम्हाला निश्चित लाभू शकते. कोणत्याही प्रकारची तुम्हाला नवीन खरेदी करायची असल्यास आज हरकत नाही. आज प्रयत्नांना कष्टाची जोड आणि फळ सुद्धा निश्चित आहे. आजसाठी उपाय आहे शनीला काळे उडीद वाहावे आणि आजसाठी तुम्हाला दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. रेवती नक्षत्र. बुद्धीने विचार करा. विरोधक सक्रिय होतील, पण तुमचा विजय आज निश्चित आहे. खाण्यापिण्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आज कोणत्याही प्रकारची कोर्टाच्या कामांमध्ये कोणाला जामीन राहू नका. शक्य झाल्यास कोर्टाची कामे न केलेली आज चांगली राहतील. बुद्धीने संकटावरती निश्चित मात मिळू शकतो, त्यामुळे बुद्धीकडे लक्ष द्या, डोक्याने विचार करा. आजसाठी तुम्हाला उपाय आहे गणपतीला गूळ वाहावा आणि आजच्या दिवसाची शुभता तुमच्यासाठी आहे पंचेचाळीस टक्के.
तर हा होता तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा सविस्तर सत्तावीस नक्षत्रांचा दैनिक फलादेश. ग्रहांची ही स्थिती तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन यावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले असाल तर Shree Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटूया नवीन फलादेशासह. धन्यवाद. शुभम भवतु.